मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे C B S E स्कूलच्या या प्रिन्सिपल आहेत. म- मयेकर मॅडम, नमस्कार. आमच्या चॅनेलमध्ये काय सांगाल, काय फॅसिलिटीज या स्कूलमध्ये आपण देणार आहोत?
नमस्कार. ऍक्च्युली मातोश्री माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाची मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे स्कूल ही माणगाव मधली नाही तर संपूर्ण रायगड जिल्ह्यातली एक बुटीक स्कूल आहे, जिच्या प्रत्येक क्लासरूमला दोन टनाचे दोन दोन एसी आहेत सर. आमचा प्ले एरिया तुम्ही नंतर कव्हर करा. It is the most beautiful play area in entire Raigad district. The second thing are outdoor play area and the classroom, and if you will see this building, it is as per the C B S E norms. Every C B S E norm has been followed for construction of this building. दुसरी गोष्ट मेन काय माहितीये का, तर इथला टीचिंग स्टाफ. शाळेचं मुख्य सोल काय असतं तर त्याच्या टीचर्स असतात. तर त्यामुळे माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाने त्यांच्या टीचर्स सुद्धा इतक्या सुंदर मला निवडून दिलेल्या आहेत की त्याच्यामुळे ही स्कूल जी आहे, अशी स्कूल अख्ख्या रायगड जिल्ह्यामध्ये कुठेही नाही.
क्या बात!
या स्कूलला जवळपास अठ्ठावन्न ते साठ सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले आहेत.
Oh my God!
मुलांच्या सेफ्टीचा इतका विचार केला गेलेला आहे की ह्या स्कूलला दोन दोन सिक्युरिटी गार्ड्सची गेट्स आहेत. कुठलंही व्हेकल आतमध्ये येणार नाही without permission of security guard. त्यामुळे आपण जे बघतो की जेव्हा मुलांसाठी मुलींसाठी शाळा सिक्युअर नाही अशा आपण न्यूजमध्ये जेव्हा वाचतो, ते सगळं विचार केला माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचे राजीवजी साबळे आणि आमच्या चेअरपर्सन निकिता साबळे जैन यांनी मला सांगितलं की मॅडम, आपल्याला अशा तऱ्हेने प्लॅनिंग करायचं आहे. आणि मग सगळे माणगाव शिक्षण प्रकार मंडळाचे जे पदाधिकारी होते त्या सगळ्यांनी मिळून मिटिंग केली आणि त्याप्रमाणे सगळे नॉर्म्स ठरवण्यात आले. म्हणजे एखादी स्कूल सुरू होताना त्याच्या सगळ्या एसओपीज रेडी आहेत. अशा प्रकारची मला वाटतं ही पहिलीच स्कूल असेल रायगड ता- तालुक्यातली, रायगड जिल्ह्यातली.
करेक्ट, अगदी खरं आहे मॅडम. अं, कारण का ही स्कूल सुरू होण्यासाठी जी काही आज आपण इमारत बघतोय ती केवळ एका वर्षामध्ये ॲडव्होकेट राजूजी साबळे यांनी तयार केलेली दिसते आणि या सर्वांमध्ये सर्वांची मेहनत सुद्धा आहे. तर या उद्घाटन समारंभासाठी अं, मॅडम, आपण काय सांगाल, आज उद्घाटन होतोय?
अं, खरं सांगू का, माणगाव शिक्षण प्रसारक मंडळामध्ये मी जेव्हा प्रिन्सिपल म्हणून जॉईन झाले तेव्हा माझ्या ड्रीम स्कूलचं जे व्हिजन होतं ते साहेबांनी पूर्ण करून दिलं. म्हणजे साहेबांनी जी स्कूल त्यांच्या व्हिजनमध्ये होती ती आणि इतकी माझी माझ्या व्हिजनमधली स्कूल ही मॅच झाली. त्यामुळे आज मला एवढा अभिमान वाटतोय की मी माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाच्या मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे सीबीएसई स्कूलची प्रिन्सिपल आहे. आज अ, ह्या मंडळाने माझ्यावरती जो विश्वास टाकला त्याबद्दल मी त्यांची आयुष्यभर कृतज्ञ राहील. Thank you sir, thank you.
Thank you madam.
Raja Powar talk show यांच्या चॅनलला माझ्या मनापासून शुभेच्छा sir. Thank you very much for giving me this opportunity.
Always always welcome.
Thank you, thank you.
प्रसारक मंडळाच्या वाटचालीमध्ये हे आता आपलं पाचवं पुष्प आज उद्घाटन होत आहे. जास्तीत जास्त चांगलं शिक्षण मिळावं यासाठी आपण हा सगळा प्रयत्न केलेला आहे. या प्रयत्नात आता हे जे शिक्षण आता आपण इथे सी बी एस ईला देणार आहोत, हे शिक्षण अत्याधुनिक आणि सर्व सोयीयुक्त असेल आणि त्याचा लाभ सर्वांनी घ्यावा अशी विनंती आहे.
या स्कूलमध्ये अनेक आधु-, आधुनिक सुविधा आपल्याला पाहायला मिळतात आणि नक्कीच आपल्या सर्व पुढच्या पिढीला या स्कूलचा उपयोग होईल. माणगाव आणि आजूबाजूच्या तालुक्यातील सर्व विद्यार्थ्यांना त्याची फायद्याचा फायदा होणार आहे असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. धन्यवाद.
आज फार आनंद होत आहे मला. अनेक वर्षाचं जे स्वप्न होतं की माणगाव सी बी एस सीचं स्कूल स्वतःची एक इमारत पाहिजे आणि ती सुद्धा माणगाव प्रसारक मंडळाची, ते आज पूर्ण होते स्वप्न. सगळ्यांनी स-, सदस्य, आमच्या सर्व सदस्यांनी ते, अ, पाहिलं होतं आणि तुम्ही ह्या स्कूलमध्ये, अ, प-, ॲडमिशन घ्या आणि तुम्ही उच्च प्रतीचं शिक्षण कसं असतं, कुठल्या पद्धतीने शिक्षण दिलं जातं याचा अनुभव तुम्ही प्रत्यक्षरित्या घ्याल अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद.
मातोश्री गंगुबाई संभाजी शिंदे सी बी एस ई स्कूलचं उद्घाटन आज इथे संपन्न होत आहे आणि त्याचं उद्घाटन जे आहे ते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे करणार आहेत. आणि ही जी स- स्कूल आहे सी बी एस ई स्कूल अतिशय सुंदर आहे आणि अ, मुलांना भरपूर प्रमाणात इथे सुविधा उपलब्ध आहेत. तर त्या विषय त्याबद्दल मी इथे सगळ्यांना शुभेच्छा देते, नगरपंचायतकडून, नगरसेवकांकडनं आणि पूर्ण माणगावकरांकडनं अ, शुभेच्छा देते आणि पुढील वाटचालीला सुद्धा माझ्याकडनं शुभेच्छा आहेत.
अ, संस्थेचे अध्यक्ष श्रीयुत राजीवजी साबळे यांनी नवनवीन शैक्षणिक उपक्रम आणलेले आहेत, त्यांना त्यांच्या पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
लोकनेते अशोकदादा साबळे यांनी जी शिक्षण संस्था माणगावमध्ये सुरू केली, त्यानंतर जे छोटंसं रोपटं दादासाहेबांनी लावलं या माणगावच्या संकुलामध्ये, तेव्हा ॲडव्होकेट राजीवजी साबळे यांनी ते रोपट्याचं रूपांतर वृक्षा वटवृक्षामध्ये केलं. आज एवढी मोठी भव्य वास्तू निर माणगावमध्ये, माणगावसारख्या ठिकाणी तयार झालेले आहे, सक्षम आणि त्यात सक्षम शिक्षक वृंदही त्यावेळेमध्ये स्टाफही त्या पद्धतीने चांगला घेतले गेलेला आहे. त्यामुळे ह्या वाटचालीस मी आजच्या ह्या सोहळ्याच्या निमित्ताने मी भरभरून ॲडव्होकेट राजीवजी साबळे यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.